कौन से स्कूल में पढ़ते हो और अभी सेंटर कौन सा आया तुम्हारा? पहले नाम.
हमारा नाम पठान महक बशीर है. हम सिराजुल उर्दू गर्ल्स हाई स्कूल से हैं. हमारा सेंटर विमलाबाई में आया हुआ है, लेकिन हमें फर, हमें फर्स्ट लैंग्वेज का पेपर दिया गया, थर्ड लैंग्वेज का पेपर हमें देना चाहिए था. जब हमने हेड मास्टर वहाँ पे आए हुए गार्ड से पूछ कहा, गाइडिंग के लिए जो आया था, हमने उनसे जब कहा कि ये पेपर हमारे लैंग्वेज का नहीं है, तो उन्होंने हमें फुटकार कर कहा कि ये नहीं है, ये ही हमारे पास बोर्ड से आया हुआ है, हमने आपके सामने ये पेपर फाड़ा था, तो ये कैसे गलत हो सकता है? तो हम खामोश हो गए, लेकिन हमारे मुस्तकबिल में हमारे लिए परेशानी आ सकती है. हमारी दरख्वास्त है गवर्नमेंट से कि वो हमारी मदद करे.
कितने बच्चे थे उस हॉल में?
इक्कीस.
एक एक ही हॉल में हुआ है ना ऐसा?
हाँ.
पूरे स्कूल में हर कोई?
नहीं, हॉल नंबर दस में ही हुआ है.
हॉल नंबर दस में हुआ है. हॉल नंबर दस में कितने स्टूडेंट थे?
इक्कीस स्टूडेंट थे.
और सबका सब थर्ड लैंग्वेज का पेपर भी दिया?
हाँ.
आपने बोला नहीं उनको कि ये ऐसा गलत हो रहा है हमारे साथ?
हमने बोले, लेकिन उन्होंने हमारे को नहीं सुने.
हमारा नाम पठान लाइबा इरफान खान है और हम उस्मानिया उर्दू हाई स्कूल में पढ़ते हैं और हमारा जो सेंटर आए वाला है वो विमलाबाई है. उसके अंदर हमको फर्स्ट लैंग्वेज का पेपर दिया गया, जबकि हमको थर्ड लैंग्वेज का पेपर देना चाहिए था. जब हमने उनसे कंप्लेन की कि हमें गलत पेपर दिया गया, लेकिन उन्होंने कहा कि ये पेपर गलत नहीं है, यही पेपर आए वाला है और यही पेपर हमने आपको दिया है, आपके सामने ही फाड़ा है. फिर भी हमने उनसे डबल कहा कि नहीं है, ये गलत है, तो उन्होंने हमें फिर भी रिजेक्ट किया कि नहीं, बोले यही आपके लिए आपका पेपर आए वाला है.
अच्छा, तो आप पेपर सॉल्व करने में कुछ तकलीफ हो गई?
हाँ, पेपर सॉल्व करने में तकलीफ हुई, तो हमने उनको बोले भी ये हमारे सिलेबस में से नहीं है, तो उन्होंने फिर भी बोले कि ये चाय वाला है, ये आपके सिलेबस में से है, ये इटली को बोले.
अभी क्या डिमांड है तुम्हारे? सब जो इक्कीस बच्चे हैं जिनको ये पेपर दिया गया, आप सब लोग की और स्कूल प्रशासन की क्या डिमांड है?
इससे हमारे तालीम का नुकसान हो सकता है और हमारे साल का भी नुकसान हो सकता है, तो हम बोर्ड से और गवर्नमेंट से ये दरख्वास्त करते हैं कि हमारा साल भी हमारा साल भी वेस्ट नहीं होना चाहिए और ना ही हमारे तालीम का कोई नुकसान होना चाहिए.
मतलब दोबारा तुम
दोबारा आपका दोबारा पेपर होना चाहिए क्या?
हाँ। हाँ, होना चाहिए.
आपकी मांग है कि दोबारा दूसरी मरतबा और आपका पेपर होना?
हाँ.
जब आपने आपके अ, इस पे हॉल पे जो गार्डिंग कर रहे थे वो टीचर को बताया, तो उसके बाद में जो वो सेंटर के अध्यक्ष हैं, प्रेसिडेंट हैं, केंद्र अध्यक्ष बोलते हैं उनको, उनके पास आपने अ, इसकी शिकायत नहीं की क्या?
हमने की, लेकिन उन्होंने फिर हमें मतलब रिजेक्ट कर दिया, बोले नहीं, बोले ये चाय वाला है तो.
अच्छा, मतलब दोनों का कहना एक ही था, जो गार्डिंग पे टीचर थे उनका भी और सेंटर प्रमुख जो थे उनका भी कहना एक ही था कि यही पेपर छुड़ाना पड़ेगा.
हाँ.
मेरा नाम हबीब सर है। मैं S A Jagirdar high school Kalegaon में हेड मास्टर और इंग्लिश टीचर हूँ। ग्रामीण भाग में परीक्षा, हमारा स्कूल ग्रामीण भाग में है, लेकिन सेंटर शहरी भाग में दिया गया, तो हमको बच्चों को लेकर सेंटर तक जाना पड़ता है और पेपर होने के बाद उनको वापस अपने गांव लेके जाना लेके जाकर छोड़ना पड़ता है। हर दिन की तरह मैं आज भी पेपर होने पर सेंटर पे गया। जैसे ही हमारे स्टूडेंट्स बाहर आए तो मैंने उनसे सवाल किया कि पेपर कैसा गया, तो बच्चे डरते डरते जवाब दिए कि ठीक था सर। फिर मैंने उनसे सवाल किया कि क्वेश्चन नंबर सात ट्रांसलेशन आता है, भाषांतर, तो मैंने बोला वो किए हैं क्या तुमने? तो बच्चों ने जवाब दिया सर वो तो आया ही नहीं। आज सही तो ऐसा, आज इंग्लिश का पेपर था, एक मार्च दो हज़ार पच्चीस। आज इंग्लिश का थर्ड लैंग्वेज का पेपर, उर्दू मीडियम मराठी मीडियम वालों का थर्ड लैंग्वेज होता है। बच्चों ने साल भर मेहनत की, तैयारी की, फॉर्मेट के हिसाब से स्टडी की उन्होंने, लेकिन जब पेपर हाथ में आया तो उनको फर्स्ट लैंग्वेज का इंग्लिश का पेपर हाथ में दिया गया। बच्चों ने बताया, बाहर आकर बताए कि हमने बोले भी कि क्वेश्चन नंबर वन जो आता है वो कंप्लीट the words आता है, लेकिन इसमें जो फॉर्मेट दूसरा पेपर था उसमें अलग ही क्वेश्चंस हैं। बच्चों ने बोलने के बावजूद भी जो गार्डिंग पे थे, पर्यवेक्षक थे, उन्होंने बच्चों को डांट कर कहा है कि जो पॉकेट आया तुम्हारे सामने फोड़े हमने, हम हमारे दिल से नहीं दे रहे, ऐसा कुछ धमका कर। बच्चे पहले तो एग्जाम है, डरे हुए रहते हैं, बच्चों की हिम्मत नहीं हो रही वहाँ पे ज़्यादा कुछ बोलने की। और जब पेपर होने के बाद बाहर आए, मैं पेपर हाथ में लेके देखा तो ऊपर फ्रंट पेज पे लिखा हुआ था इंग्लिश फर्स्ट लैंग्वेज, जबकि मराठी मीडियम और उर्दू मीडियम को थर्ड लैंग्वेज होता है। तो यहाँ पर बच्चे एकदम कंफ्यूज है, घबराए हुए हैं। कुछ लड़कियां तो रो रहे थे। हमने उनको समझाया, उन्होंने बोला कि हमारा अब सर कैसा होना, हमारा रिजल्ट क्या आएगा, नुकसान होगा हमारी पढ़ाई का। तो हम ये जाकर फिर वहाँ पर कस्टोडियन में जाके बात किए। तो हमारी बोर्ड से के सचिव साहब से विनंती रहेंगी, गुजारिश रहेंगी कि आप ऐसा कुछ कदम उठाए कि इसमें बच्चों का नुकसान ना हो। Thank you.
काय त्यांचा काय प्रकार हा चालू आहे सांगा तुम्ही. आपला तालुका म्हणजे सहकार मंत्र्याचा तालुका म्हणून ओळखला जाते महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्या तालुक्यामध्ये असा हा प्रकार होऊ लागलाय. काय झालं नेमकं तुम्हाला? विद्यार्थी विद्यार्थिनींनी यायचं समोर.
ठीक आहे, एक मिनिट मी सांगते आता.
बेटा इधर आओ तुम, सब सब लोग आओ इधर.
इयत्ता उर्दू माध्यमाच्या जे या ठिकाणी विद्यार्थी आलेले होते, आपल्या सेंटरवर उर्दू माध्यम आणि मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांचं परीक्षा केंद्र होतं, परंतु जे आम्हाला या ठिकाणी प्रश्नपत्रिका पुरवण्यात आल्या त्यामध्ये इंग्रजी माध्यमाच्या परीक्षा पेपर्स आणि त्याचबरोबर मराठी माध्यमाचे पेपर्स दोन गठ्ठे आम्हाला प्राप्त झाले.
हाँ हां हां
या दोन गठ्ठे प्राप्त झाल्यानंतर तो दुसरा जो गठ्ठा होता इंग्रजी माध्यमाचा तो उर्दू माध्यमाचा समजून जे आमचे परीक्षा विभाग प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर जे रनर आहेत त्यांनी तो पेपर उर्दू माध्यमाचा समजून विद्यार्थ्यांना चुकीचा वाटप करण्यात आला. त्यावेळेला आम्ही जो सेट कोड क्रमांक तीन आणि सतरा सतरा हा क्रमांक आहे आपल्या मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांचा आणि जो तीन जो आहे उर्दूचा पण सतराचा आहे, परंतु जो तीन आहे आता त्या तीन ह्याचा जे क्लर्क आमच्या नव्याने रुजू झालेले आहेत त्यांच्या नजर चुकीने म्हणा किंवा परीक्षा विभागाच्या दोन्ही दोन्ही आम्ही चौकशी केली अगोदर.
मॅडम, परीक्षा विद्यार्थी ऐका मॅडम, विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांनी निदर्शनास आणून दिल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनी निदर्शनास आणून दिल्याच्या नंतर का दुरुस्त
माझं नाही थांबा, हा हा ठीक आहे, तो सांगते ना.
विद्यार्थिनींनी तुम्हाला बोललं होतं ना की आमचा हा
केलं नाही?
विद्यार्थ्यांनी वर्गामध्ये वर्गामध्ये जेव्हा सरांनी पेपर वाटप केले एकाही विद्यार्थ्यांनी त्यांना बोललेलं नाही.
विषय नाही, आम्हाला पेपर देण्यात आला हा म्हणून.
आपल्याकडं सीसीटीव्ही फुटेज आहेत, तुम्ही ते बघू शकता. एकाही विद्यार्थ्याने ही कल्पना आणून दिलेली नजरेस आणून दिलेली नाही.
मॅडम, विद्यार्थी तुमच्या समोर आहेत.
थांबा सर, तेही सांगते. अर्धा तास पेपरचा झाल्याच्या नंतर एका विद्यार्थिनीने सरांना म्हणाली की सर हा जो एक कविता आहे ही सिलेबसच्या आउट ऑफ सिलेबस आहे. तर लागलीच सरांनी जे रनर होते पुठ्ठेवाड सर त्यांच्या सांगितले की सर विद्यार्थी म्हणत आहेत की एक पेपर कविता सिलेबसच्या बाहेर आलेली बाहेरची आलेली आहे. त्यावेळेला रनरनी म्हटले की इंग्रजीच्या पेपरमध्ये अनसीन पॅसेज किंवा पोयम एखादी बाहेरचा असतो म्हणल्यानंतर सरांनी तेच वाक्य बोलल्यानंतर विद्यार्थ्यांनी पेपर तीन तास अगदी शांतपणे सोडवला. इंग्रजीचा पेपर आहे, सीन पॅसेज आणि अनसीन पॅसेज.
मॅडम तुम्हाला विनंती आहे, हे विद्या विद्यार्थिनी तुमच्याकडे बोलायला आलेले आहेत.
थांबा सर,
कमीत
हा,
थांबा थांबा
कमी पाच
ही विद्यार्थी तुमच्याकडे बोलायला आली होती,
थांबा, मी सांगते ना तुम्हाला. तुम्ही आता आता विद्यार्थी आता विद्यार्थ्यांचं काही तुम्ही सांगू नका, मी जे सांगायला तुम्ही ऐका अगोदर. आमचं काय म्हणणं आहे, ठीक आहे, आम्ही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाहीत, प्रश्न तो नाही. प्रश्न असा आहे की बाबा जे काही पेपर सेंटरवरती इंग्रजी माध्यम नसताना आमच्या सेंटरवरती त्या प्रश्नपत्रिका आल्या आणि नजर चुकीने जो काही परीक्षा विभाग आहेत किंवा सहकेंद्र संचालक आहेत, रनर आहेत, या सगळ्यांच्या ह्याच्यातून वाटप केल्या. जर विद्यार्थ्यांनी आमचा पेपर नाहीच म्हणला असता तर त्यावेळेला आपल्याला जे काही
कमीत कमी पाच ते सहा विद्यार्थी तुम्हाला तुम्हाला निदर्शनास आणले तुम्हाला
नजर चुकीने आली मॅडम, तुम्ही नजर चुकीने पेपर आले म्हणताय.
ठीक
तुमच्या.
मला बोला मला बोलू द्या अगोदर.
आहे, आपण याच्या ऐका सर, जे जे वर्गावर पर्यवेक्षक होते त्यांना आपण बोलू.
या विद्यार्थिनींचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, मला बोलू द्या. नाही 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 मॅडम तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला विनंती आहे,
त्यांनी मला जे सांगितलंय त्यांनी
तुम्ही काय कारवाई करणार त्यांच्यावर? काय कारवाई करणार?
त्यांच्यावर काय, हा हे आमचा प्रश्न आहे, त्यांच्यावर
ठीक आहे,
विद्यार्थी
प्रवेशकावर काय काय कारवाई करणार तुम्ही?
त्यांच्यावरती काय कारवाई करणार तुम्ही?
विद्यार्थ्यांच्या भविष्याशी तुम्ही कसं काय
हा
तुम्ही अनट्रेंड
खेळ खेळ करू शकता तुम्ही?
विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठीच हे बघा, मी इथं त्याच्यासाठीच उपस्थित झालेली आहे.
अनट्रेंड शिक्षकाला तुम्ही अनट्रेंड शिक्षकाला तुम्ही परीक्षा अनट्रेंड शिक्षकाला तुम्ही पर्यवेक्षक म्हणून नेमणूक केली होती का?
त्यांना बोलवा ना पर्यवेक्षक आहे.
अनट्रेंड होते का ते?
अनट्रेंड सर, जे परीक्षा विभाग
विद्यार्थिनीला बोल द्या, विद्यार्थिनीला बोल- कोणी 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 तक्रार
मग चुका
प्रमुख आहेत ते बावीस, ते सुद्धा या ठिकाणी बारा वर्षापासून परीक्षा सांभाळतात.
केली हा आमचा विषय नाही. थांबा, था- माझा व्हिडिओ चालू आहे तिकडे. तुम्ही करा ना तुमच्या तुमच्या ह्याच्या पद्धतीने, तुमच्या पद्धतीने तुम्ही करा की सर.
जे
तुम्ही माझ्या फोनवर यायला ना.
माझ्या ह्याच्यावर सर, तुमचं तुम्ही करा, तुमच्या तुमच्या समोर येणार नाही ते.
आणि या ठिकाणी मला जास्त काही मला जास्त काही बोलायचं नाही, फक्त मी एवढं सांगते की विद्यार्थ्यांचा कुठलंही नुकसान होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्न करू. आम्ही गट शिक्षणाधिकारी सचिव साहेब, हो, आम्ही सचिव साहेबांना कळवू, पुढचा निर्णय जो असेल तो मान्य आहे.
नाही, प्रयत्न नाही, तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही प्रयत्न करायला प्रयत्न नका करू.
त्यांनी आपल्याला जे देतील ते मान्य आहे. सचिव साहेबांना आपण या ठिकाणी शिक्षण सचिव साहेबांना बोर्डाच्या कळवू लागलो होतो आपण, त्याच कामामध्ये मी आहे या ठिकाणी.
परीक्षा केंद्राचा गलथान कारभार आणि विद्यार्थ्यांचं नुकसान
नाही, पण आता या विद्यार्थ्यांचं झालेलं नुकसान कोण भरणार आहे मॅडम?
त्याला जबाबदार कोण आणि त्याच्यावर कार्यवाही काय करणार हे सांगा आम्हाला.
या ठिकाणी विमलाबाई देशमुख कन्या शाळा अहमदपूर, सेंटर क्रमांक चाळीस चौसष्ट या ठिकाणी आज मला प हॉल क्रमांक दहावर पर्यवेक्षक म्हणून या ठिकाणी केंद्र प्रमुख व केंद्र संचालक यांनी नेमणूक दिलेली होती आणि माझा इंग्रजी विषय नसून इतिहास भूगोल होता आणि उर्दू माध्यमचा अभ्यासक्रम, इंग्रजी माध्यमचा अभ्यासक्रम हे इतिहास भूगोलच्या शिक्षकांना कोणता आहे सिलेबस हे आज माहीत राहत नाही.
नाही नाही, एक
सर, त्याच्यावर
त्यानंतर ऐका,
एक मिनिट, एक मिनिट,
असतं ना सर, लँग्वेज फर्स्ट
त्यानंतर
माझा प्रश्नाचं एक
आणि थर्ड
मला अर्ध्या तासांनी
मिनिट सर. सर, तुम्हाला पेपरवरच्या हेडिंग वर दिलेलं फर्स्ट लँग्वेज, थर्ड लँग्वेज हेही वाचता येत नाही का?
लँग्वेज प्रमाणे तुम्ही बघू शकता ना सर, वाचता येते का? आणि थर्ड लँग्वेज
नाही नाही प मला सहाय्यक जे रिलीवर होते त्यांनी पेपर फोडून वर्गामध्ये आणून दिले, कारण अकरा अकरा पन्नासला जे पेपर जे दहा पन्नासला केंद्र रिलीवर आहेत त्यांनी आणून आम्हाला फोडून या ठिकाणी दिलेले होते वाटप करण्यासाठी.
दहा पन्नास.
तेच
तुम्हाला फर्स्ट लँग्वेज, थर्ड लँग्वेज हे वाचता
तुमच्या निदर्शनास
उर्दू
येत नाही का?
विद्यार्थ्यांनी आणले का नाही ही गोष्ट?
माध्यमची फर्स्ट लँग्वेज कोणती आणि हे पर्यवेक्षकाला अजिबात या ठिकाणी माहीत राहत नाही. फर्स्ट लँग्वेज कोणती, उर्दूची कोणती आहे.
ती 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 तर पूर्ण इंग्रजीच आहे की ती उर्दू तर नाही ना त्याच्यावर.
हा हा मला विद्यार्थ्यांनी अर्ध्या तासानंतर एक विद्यार्थिनीने, त्या विद्यार्थिनीचं मी या ठिकाणी बुरका आहेत सगळ्यांना, त्या विद्यार्थिनीने अर्धा तास नंतर मला सांगितले, सर एक कविता आम्हाला या ठिकाणी बाहेरची आलेली आहे, पण आम्ही त्या ठिकाणी काहीही बोलू शकत पर्यवेक्षक नाही.
तुम्हाला विद्यार्थ्यांनी काही सांगितले की नाही? हा.
फक्त अर्ध्या तासांनी एक विद्यार्थिनीने सर नवीन पोयम आलेली आहे.
तुम्ही वरिष्ठांना तरी कळवू शकता ना.
अर्ध्या तासानंतर तुम्ही वरिष्ठांना कडवी लाव का तुम्ही?
वरिष्ठाला ज म्हणजे आम्हाला जे कस्टोडियन म्हणून पाठवलेले होते त्यांना मी सांगितलेलं होतं ताबडतोब.
मग काय ऍक्शन घेतली
तुम्ही म्हणताय सर,
हा हा
त्याच्यावर?
तुम्ही म्हणताय एका विद्यार्थिनीने
काय ऍक्शन घेतली?
नाही नाही मग तो कस्टो केंद्र प्रमुख आणि इथले जे हे आहेत त्यांनी काय निर्णय घेतील ते त्यांनी घेतील, पर्यवेक्षकांची ही जबाबदारी नाही.
सांगितलं. नाही नाही, तुम्ही म्हणताय एकच विद्यार्थिनीने सांगितलं, इथं उपस्थित दहा विद्यार्थिनी आहेत, दहा मधल्या
जे कारवाई हा एकच विद्यार्थिनी
ते सगळे विद्यार्थी म्हणत आहे, आपल्याला सांगत आहे त्यांनी.
नाही नाही ह्या विद्यार्थिनीने मला एकाने म्हणलं फक्त की सर येऊ नाही, मी खोटं बोलत नाही, याच्यातलं जे आहे माझा ह्याच्यामध्ये काहीही दोष नाही किंवा काही स्वार्थ नाही. एका विद्यार्थिनीने मला
मग विद्यार्थी विद्यार्थिनी खोटं बोलतायत का मग?
आधे घंटे के बाद दी मैंने आपको पहले
प्रश्न विचारायचं काम कुणाचं आहे?
तू म्हणली, हो तू म्हणली ना, मला एका विद्यार्थिनी म्हणली तरीच मग मी ऐका थांबा.
सर, आता तुम्ही त्याला ते ना म्हणले, आता म्हणतो तुम्ही सर, आता म्हणतो हे ना म्हणली.
त्यानंतर मला के जे आपले रिलीवर होते ना,
आता तिने म्हणले ते विद्यार्थी म्हणले, आता म्हणते हे विद्यार्थी म्हणत आहे.
कौन सा? हो ना, जे बाहेरचे आपल्याला जे रिलीव्ह देतात ना तेच मी फाडणार ना, जे खालून जे गट्टा दिला
बाहेरून फाडून दिलं म्हणून.
नाही नाही, ह्या आणि मी थांबा थांबा, ज्या वेळेस आपले रिलीवर आले होते ना, मी त्यांना पण म्हणलं का नाही तुमच्या देखत?
मैंने तुम्हारे बोली तो तुमने क्या बोले? नहीं बोले, ये छे बोले.
हा. नाही नाही, पण पेपर हे म्हणजे
पेपर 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 जब खत्म हुआ तो दस मिनट के वास्ते बिठाए थे.
हा? आ, खालून आदेश आला होता ना मला केंद्र संचालक. नाही नाही, मी मी पेपर जमा केले होते होते ना, मी जमा केले होते. केंद्र संचालकांनी दहा मिनिटं विद्यार्थ्यांना थांबून घ्या म्हणून आलं होतं. मी एवढं सांगितलं. मला हा, थांबवले, वाढून दिले नाही.
दहा मिनिट वाढून दिले का थांबविले? कारण?
कारण काय, मी सुद्धा कन्फ्युज झालो होतो ना. हा?
सर सर सर
हा दस हा दस के ब- दहा नंबरच्या विद्यार्थ्यांना मी तुमच्या वर्गातच होतो ना, मी खाली गेलो होतो का? तुम्हीच सांगायचं. हा, खालून जे आले होते त्यांनी सांगितलं.
सर, सेंटरच्या सर्व विद्यार्थ्यांना थांबविले होते का फक्त एकवीस विद्यार्थ्यांना थांबविलं?
नाही, उर्दू माध्यमच्या हॉललाच थांबवलं.
फक्त एवढेच जे-
वो जो हेडमास्टर मैम है, उन्होंने आके ये सर को क्या बोले, कौन भी कुछ भी बोला ना उसका सुनो मत बोले, मराठी में बोले थे, बुझ सकते हैं सबको.
हो, क्या बोले थे?
बोल बोल.
क्या बोले थे? बोलो.
जो भी अ, अगर कोई भी बच्चा कुछ भी बोला उसका सुनो मत बोले थे. एक वो मराठी वो जो हेडमास्टर है, वो वाले मैडम.
कौन से मैडम थे वो?
अभी के मैडम क्या बोले थे?
बोल के गए वो.
बच्चे अगर से कुछ बोलेंगे तो?
मराठी में बोले थे, कोई भी बच्चा कुछ भी बोला तो उसका सुनो मत बोले थे.
ऐसा.
मैडम
होने के बाद हॉल नंबर दस के बच्चों को दस मिनट रुकाए थे.
दस मिनट रुका.
दस मिनट रुकाए थे पूरा.
ना सर, मग हे कोण आहे सर? कोणा कुणाला बोलायचं आम्ही? कुणाला विचारायचं? हा, विमलाबाईची कोण आहे? हा, केंद्र संचालक मॅडम, तुमच्याशी बोलण्यासाठी आलोय आम्ही. हा. अहमदपूर शहरातील विमलाबाई कन्या विद्यालयामध्ये घडलेला हा प्रकार आहे. एकूण एकवीस विद्यार्थ्यांचं कसं नुकसान होत आहे?
मॅडम, तुम्ही पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर द्यायला बांधील आहात, तुम्हाला बाहेर येऊन उत्तर द्यावी लागतील.
सर सांग, विद्यार्थ्यांचं नुकसान झालं तर जबाबदार कोण?